रेल्वे विभागाचे शंभरहून अधिक कर्मचारी, रेल्वे अधिकारी आणि दोन मोठ्या क्रेनच्या मदतीने गुरुवारी जवळपास साडेचार तासांच्या मेहनतीनंतर शिवाजीनगर भुयारी मार्गासाठी रेल्वे रुळाखाली महाकाय गर्डर बसवण्यात आले. या गर्डरखाली भुयारी मार्गाचे सिमेंट बॉक्स सरकवण्याचे काम सुरू होणार असून हे सिमेंट बॉक्स आता दर तासाला पाच सेंटीमीटर यंत्रणेने रुळाखाली बसवण्यात येणार आहे. शिवाजीनगर येथील भुयारी मार्गाच्या कामाने आता काहीसा वेग धरला आहे. या भुयारी मार्गासाठी रेल्वे रुळाखाली गर्डर बसवण्याचे काम गुरुवारी सकाळी दहा वाजेच्या सुमारास करण्यात आले. भुयारी मार्गाच्या जागेतील रेल्वे रूळ काढून त्या जागी लोखंडी रेल्वे रुळासह असलेले गर्डर बसवण्याचे काम करण्यात आले. रेल्वे मार्गाजवळ सिमेंट बॉक्स तयार केले आहे. त्यापूर्वी त्याखाली सिमेंट कॉन्क्रीटद्वारे एक वेगळा बेस बनवण्यात आला आहे. त्यावर ताडपत्री टाकून ग्रीस टाकण्यात आले. ग्रीसवर आणखी एक ताडपत्री टाकण्यात आली. या सगळ्यावर सिमेंट बॉक्स आहे. हे सिमेंट बॉक्स आता दर तासाला पाच सेंटीमीटर यंत्रणेने रेल्वे रुळाखाली सरकविण्यात येणार आहे.
मेरा नाम राजू इंजीनियर है, साइट इंजीनियर है, वी एन सी कंपनी. और अ, मैं कल गडर फिक्सिंग किया इधर. आ, कल रात अ, शाम को ये चालू किया एक्सकेवेशन. आज night to morning continuously excavation started. Twenty four hours. Twenty four hours we are doing progress and we will finish by night.
इथं कोणीतरी असेल.
Today today night we will finish. Uh, maybe I think uh, today night we will finish our progress and we will start uh, pushing today and we will finish uh, within four days. By eleventh, uh, I think eleventh morning we will finish the our work pushing entire.
आठ बजे गटर निकाल देंगे.
Uh, eleven a m we will remove girder and we will give track to passengers. That's it, our progress.